नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. वंचित बहुजन आघाडीची आरक्षण बचाव यात्रा सावित्रीबाई फुले यांच्या जन्मस्थळी नायगाव येथे दाखल झाली असून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवक्ते प्राध्यापक सोमनाथ साळुंके, अविनाश भोसीकर, ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ, करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.